जादा परतावा देतो असे सांगून तब्बल 3.25 कोटी रुपयांची फसवणूक करून फरार असलेला ड्रीम मल्टीट्रेड सर्व्हिसेस कंपनीचा प्रमुख समीर अख्तर हुसेन याला अटक करण्यात आली आहे. फिर्यादी योगेश शांतीनाथ घस्ते आणि अन्य 40 तक्रारदारांची फसवणूक केल्याप्रकरणी समीर हुसेन याच्या विरोधात 2 जुलै 2022 रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात शेअर मार्केटमध्ये रक्कम गुंतवणूक करून परतावा न देऊन फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यावर फसवणूक आणि MPID अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मागील 2 वर्ष तो फरार होता. मिरज ग्रामीण पोलिसांनी समीर हुसेनला सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी पलूसमधून ताब्यात घेतले आणि त्याला अटक केली आहे. आरोपी समीर अख्तर हुसेन याने ड्रीम मल्टीट्रेड सर्व्हिसेस कंपनी अशी बोगस कंपनी काढली होती. त्याने जादा परतावा देण्याच्या बहाण्याने सांगली जिल्ह्यातील अनेक लोकांची फसवणूक केली होती. फिर्यादी योगेश शांतीनाथ घस्ते यांनी अन्य 40 तक्रारदारांच्या तक्रारीनंतर 3,37,95,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये समीर हुसेनवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र मागील 2 वर्ष तो फरार होता. पोलिसांना मिळून येत नव्हता. पलूसमध्ये त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या घरी तो आल्याची माहिती मिळाल्यानंतर फसवणूक झालेल्या पीडित लोकांनी पोलिसांना माहिती दिली. मिरज ग्रामीण पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन समीर हुसेन याला ताब्यात घेतलंय. समीर हुसेनला अटक करण्यात आली असून त्याला 20 जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरचा तपास हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे आता आर्थिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करणार आहे.